नमस्कार रसिक श्रोते हो, आज आहे आषाढी एकादशी आणि माझ्यातर्फे तुम्हा सर्वांना आषाढी एकादशीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. खरं तर मागच्या महिन्यात म्हणजे 17 आणि 18 जून पासून संपूर्ण महाराष्ट्र हा भक्तिमय झालेला आहे, कारण 17 आणि 18 जूनला देहू आणि आळंदी इथून संत तुकाराम महाराज आणि संत ज्ञानेश्वर माऊली यांच्या पालख्या पुण्याकडून पंढरपूरकडे रवाना झाल्या आणि त्या काल म्हणजे दशमीच्या दिवशी पंढरपूर इथं त्यांचं आगमन झालं. ही परंपरा दरवर्षी अविरतपणे शतकानुशतकं सुरू आहे आणि यालाच आपण आषाढी वारी असं म्हणतो. खरं तर याचं दुसरं नाव आहे आनंदवारी, कारण सर्व वारकरी आनंदात टाळ आणि मृदुंगाच्या गजरात विठू नामाचा गजर करत पंढरपूरकडे रवाना होतात. संत ज्ञानेश्वर माऊलींनी याची सुरुवात केली असं म्हटलं जातं. खरं तर संत ज्ञानेश्वर माऊली यांनी भागवत धर्माची स्थापना केली आणि विठू नामाच्या गजरात आणि भक्ती रसात नाहून त्यांनी अभंग निर्मिती केली. त्यानंतर अनेक संतांनी म्हणजे संत तुकाराम महाराज, संत चोखामेळा, गोरा कुंभार, जनाबाई, सोयराबाई यांनी सुद्धा विठू नामाच्या गजरामध्ये नाहून निघून अभंग निर्मिती केली. आणि ही परंपरा अशा प्रकारे शतकानुशतकं अविरतपणे सुरू असल्यामुळे याला एक सांस्कृतिक महत्त्व आहे. नुसतं सांस्कृतिक आणि धार्मिक महत्त्व नसलेली ही वारी आध्यात्मिक आणि सामाजिक वारसा घेऊन पुढे जाते. आता तुम्ही म्हणाल सामाजिक वारसा कसा, तर या वारीमध्ये अनेक वारकरी सहभागी होतात. ते कुठलाही जात, धर्म, पंथ तसंच स्त्री पुरुष ही विविधता लक्षात न घेता सर्व भेदाभेद विसरून या वारीमध्ये सहभागी होतात आणि आनंदाने विठ्ठलाच्या भक्तीमध्ये अविरतपणे अनेक किलोमीटरचा प्रवास न थकता पार पाडतात. हे बळ त्यांच्यामध्ये येतं कुठून, तर विठ्ठलाच्या ओढीने. आणि हेच या वारीचं सामाजिक महत्व आहे. कोणत्याही जाती धर्माच्या पलीकडे ही वारी पोचलेली आहे. फक्त वारकरीच नाही तर त्या वारकऱ्यांची सेवा करण्यासाठी अनेक लोक पुढे येतात आणि त्यांची अनेक प्रकारे सेवा करतात. या वारीमध्ये एक प्रकारचा सेवाभाव तर आहेच, भक्तीही आहे, पण कोणत्याही भेदांच्या पलीकडे जाऊन लोक एकमेकांचा विचार करतात आणि यामुळेच या वारीनी महाराष्ट्राची जिवंत अशी परंपरा आजही सुरू ठेवली. कोणत्याही प्रकारचा भेद हे फक्त भक्त मंडळी किंवा वारकरी हेच बघत नाही, तर त्यांची विठू माऊली सुद्धा कोणत्याही प्रकारचा भेदभाव न करता जवळ आलेल्या सर्व भक्तांना आपलंसं करते आणि म्हणूनच ही सर्वांची माऊली आहे. या वारीमध्ये सेवाभाव आहे. या वारीला एक प्रचंड अशी छान शिस्त आहे.
या वारीमध्ये भक्तिभाव आहे आणि या वारीमध्ये अध्यात्म देखील आहे. तुम्ही म्हणाल अध्यात्म कसं आहे, तर फक्त वारकरी किंवा भक्त हे कुठलाही भेदभाव विसरून एकमेकांच्या जवळ येऊन विठ्ठलाच्या ओढींनी वारीला जातात, पण त्यांची विठू माऊली सुद्धा कोणत्याही प्रकारचं अंतर न ठेवता प्रत्येक भक्ताला आपल्या जवळ ओढून घेते आणि म्हणूनच ती प्रत्येक वारकऱ्यांची माऊली आहे. ही वारी जगप्रसिद्ध आहे आणि जगातून अनेक लोक या वारीसाठी येतात. याचं कारणच असं आहे की हा विठू माऊली किंवा हा विठ्ठल जो आहे तो भक्तांच्या ओढीने त्यांची वाट बघत असतो. विठ्ठल आणि त्यांचे भक्त यांच्यातलं नातं हे खूप सुरेख आहे आणि थोडंसं वेगळं आहे. याचं कारण असं आहे की भक्त हा विठ्ठलाच्या ओढीने त्याची सेवा करत असतोच, पण विठ्ठलाला देखील भक्ताची तेवढीच ओढ असते. याचं उदाहरण म्हणजे काही शतकांपूर्वी पंढरपूरमध्ये महाजन बडव्यांच्या घरामध्ये एक रमाबाई नावाची स्त्री राहत होती. ती दररोज विठ्ठलाला लाह्यांचं पीठ आणि ताक कालवून त्याचा नैवेद्य दाखवत असे. हा प्रकार रोज घडायचा. रोज ती विठ्ठलाला लाह्यांच्या पिठाचा नैवेद्य दाखवायची. काही दिवसांनी ती आजारी पडली आणि ती अंथरुणावर होती, त्यामुळे तिला नैवेद्य दाखवणं शक्य झालं नाही. विठ्ठलानं त्यावेळी नैवेद्याची वाट बघितली, पण नैवेद्य काही आला नाही. म्हणून सरळ विठ्ठल रमाबाईंच्या घरी गेला आणि तिला म्हणाला, अगं आज नैवेद्य द्यायला विसरलीस? ती म्हणाली, अरे विठ्ठला असं कसं होईल, पण मला शक्य झालं नाही कारण मी आजारी आहे. पण तिने विठ्ठल आपल्या घरी आलेला आहे या आनंदापोटी तसंच उठून पुन्हा एकदा विठ्ठलाला नैवेद्य दाखवला. तर असा हा विठ्ठल भक्तांच्या ओढीने भक्ताकडे जाण्यासाठीही मागे पुढे बघत नाही आणि म्हणून त्यामुळे या विठ्ठलाचं नाव ताकपिठ्या विठोबा असं ठेवण्यात आलं. तर असा हा विठ्ठल आणि त्याची अशी ही आषाढी वारी. विठ्ठलाला प्रसन्न करण्यासाठी फार मोठी तपश्चर्या करावी लागत नाही, कोणतेही उपास तपास करावे लागत नाही, तर सहजपणे विठ्ठलाला प्रसन्न करता येतं आणि भक्ती आणि विठुनाम हाच याचा मार्ग आहे. हा विठ्ठल सहज प्रसन्न होतो म्हणून तो आपलाच आहे. त्याचाच एक प्रसंग सांगायचा झाला तर एकदा मंदिरात गेल्यानंतर तेथील काही बायका ह्या ज्ञानेश्वर माऊलींचे अभंग म्हणत होत्या. त्यांच्या जवळ जाऊन मी त्यांना विचारलं, मावशी तुम्हाला विठ्ठलाला भेटून कसं वाटतं किंवा या विठ्ठलाप्रती तुमच्या काय भावना आहेत? त्यावर त्यांनी इतकं सुंदर उत्तर दिलं. त्या म्हणाल्या, आम्हा गोरगरिबांची ती आई आहे. देव आणि भक्त यांच्यातील अंतर मिटवणारा हा विठ्ठल आणि त्या विठ्ठलासाठी केलेली ही आनंदवारी.
आणि म्हणूनच ही वारी आज फक्त महाराष्ट्रापुरती मर्यादित राहिलेली नाही, तर अनेक परदेशी भाविक आणि परदेशी पर्यटक सुद्धा या वारीला आकर्षित होऊन येतात. तसंच आपल्याला असं वाटतं की अध्यात्म मार्ग हा 40-50 वयानंतरच पुढे धरायचा असतो, पण याला खोटं ठरवत आजची तरुण पिढी ही या वारीमध्ये आनंदाने सहभागी होताना दिसते. आज 15 लाखांपेक्षा जास्त भाविक पंढरपूरमध्ये दाखल झाले आणि भक्तिसागरामध्ये जनसागर लोटला असं म्हणायला काही हरकत नाही. ही वारी दिवसेंदिवस वाढतीये, कारण हा भक्तांना जवळ करणारा विठ्ठल आणि त्यांचे हे अनोखे भक्त. धन्यवाद.
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर.